मे महिना संपत आला असून जोराचे वादळी वारे वाहत आहेत. रविवारी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान वातावरणात अचानक बदल झाला. आकाशात काळेकुट्ट ढगांची गर्दी झाली. तेवढ्यात पावसासह जोरदार वादळी वारे होऊन शेतकऱ्यांच्या फळबागेसह अनेकांची कौलारू पत्रे उडून लाखो रुपयांचे नुकसान झाले. लोहा शहर परिसराला वादळी वाऱ्याचा जोरदार तडाखा बसला. मागील काही दिवसात वातावरणामध्ये प्रचंड उकाडा असून तापमान 42 ते 43 अंशांच्या वर गेले आहे. अवघ्या काही दिवसांमध्ये मृग नक्षत्र येऊन ठेपलं आहे. दैनंदिन वातावरणात बदलाव होत आहे. 26 मेला रविवारी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान प्रारंभी अचानक मध्यम स्वरूपाचे वादळी वारे आले. त्यानंतर आकाशात काळे ढग जमून थोड्याच वेळात जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. लोहा शहरास तालुक्यातील पारडी, कारेगाव, पांगणी, शिवणी, सुनेगाव, पेनूर वादळी वाऱ्यांमुळे अनेकांच्या घरावरील कौले, पत्रे उडाली. रस्त्यावर उभारण्यात आलेल्या कमानी, होर्डिंग्स, दुकानावरील फलक, हॉटेलवरील पत्र्याचे शेड उडून लघु व्यावसायिकांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. तसेच शेतकऱ्यांच्या फळबागेचे, साठवून ठेवलेल्या जनावरांच्या चाऱ्याचा वळई आणि जनावरांच्या गोठ्यावरील पत्रे उडून शेतकऱ्यांचेही प्रचंड नुकसान झाले. अनेक झाडे, महावितरणाचे विद्युत पोल हे जमीनदोस्त झाले असून त्यामुळे वीज पुरवठा अनेक तास खंडित झाला. वादळी वाऱ्याचा वेग एवढा मोठा होता की मोठमोठी झाडे उन्मळून पडलीच, मात्र राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून नुकतेच लावण्यात आलेले दिशादर्शक फलक, सूचना फलक, अंतर दर्शवणारे फलक जमीनदोस्त झाले. लोहा शहरातील लिंबोनी गल्ली भागात राहणारे दीपक चिंतनवार, ज्ञानेश्वर चिंतेवार आणि योगेश चिंतेवार यांच्या घरावर लिंबाचे महाकाय वृक्ष कोसळून घराची मोठी पडझड झाली. सुदैवाने कोणालाच इजा झाली नाही, मात्र घराचे पत्रे, घरातील इतर आवश्यक साहित्याची नासधूस झाली. महसूल विभागाने तालुक्यात झालेल्या नुकसानीची पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.